आज करूयात आपण छोले पनीर पराठे. तर त्यासाठी दोन कप मी कणिक घेतली आहे आणि अर्धा कप मी बेसन घेतलेला आहे. याच्यामध्ये एक चमचा हे ओवा जाड असतो थोडा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, एक चमचा जिरं आणि ओवा आहे आणि मीठ घालूया थोडंसं. आणि हे दोन पळी त्यात तेल घालायचं आपल्याला. हे दोन पळी तेल घालून ना चांगलं आधी कोरडंच मळून घ्यायचंय, मग पाणी घालून मळायचंय. हे कोरडंच आधी छान मळून घेतलंय, आता पाणी घालून मळून घेऊया. इथे एक कप उकडलेले छोले घेतलेत, कोथिंबीर आहे, एक चमचा हिरवी मिरची लसूणचा ठेचा आहे, चाट मसाला एक चमचा, एक चमचा गरम मसाला आहे, एक चमचा मीठ आहे. चमचा म्हणजे खूप मोठा चमचा नाही आहे, हा मीडियम चमचा आहे. आणि एकशे ऐंशी ग्रॅम पनीर आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक एकजीव करून घ्यायचं आहे. हे वाटलं ना छोले मिक्सरमधून की खूप एकदम कोरडे होतात, म्हणून मग त्याच्यामध्ये बाकी सगळं घालून घ्यायचं आणि पनीरने मग जरा त्याला छान बाइंडिंग होतं आणि सॉफ्ट होतं. हे घालायचं नाही, कोथिंबीर नंतर घालायची आपल्याला. पनीर घालून मिक्सरमधून काढायचं आहे. मसाले, पनीर आणि छोले सगळं मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आता कोथिंबीर निथळून घ्या, नाहीतर सगळं स्टफिंग ओलं होऊन जाईल. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर काही मिक्सरमधून काढायची नाही आहे. आता तुम्हाला तिखट आवडत असेल तर एक चमचा कांदा लसूण मसाला घाला, थोडंसं हिंग, थोडीशी हळद आणि याचे गोळे करून घ्यायचे मळून. अशी चीज स्लाइस पण तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये. मी असे गोळे करून घेतलेत, हे दाखव. जे आपण स्टफिंग केलं होतं त्याचे गोळे केले, कणकेचे गोळे केलेत आणि हे आता याच्यावरती आपण स्प्रेड करूया. हे मुलांसाठी खास करते मी, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण करू शकता, रियान त्रिशासाठी. आणि हे याच्यावरून दोन पोळ्या लाटायच्यात आणि हे स्प्रेड करून घ्यायचं आपल्याला. चारी बाजूने मी असं फोल्ड करून घेतलं आणि त्याचा असा त्याला कणिक लावून घ्यायची आणि लाटून घ्यायचं हलक्या हाताने. तवा तापला की त्याच्यावरती तेल घालून घ्या किंवा तूप घालून घ्या. आणि हा पराठा लाटलाय बघा केवढा मोठा झालाय, दमदमीत होईल, एक खाला की बस मुलांना. हे बघा किती सुंदर झालाय पराठा. हे बघा चीज.
नक्की ट्राय करा तुम्ही पण असं मुलांसाठी खास टिफिनला द्यायला वगैरे. असं चीज बघा दिसतंय. असं दह्यासोबत सर्व करायचं. नॉर्मल आपण ह्याला करतो तसं हे कणकेचा गोळ्याची पारी केली, त्याच्यामध्ये स्टफिंग भरलं हे पनीर आणि छोलेचं, आणि आपण मोदक करतो तसं किंवा पुरणपोळीसारखं असं पारी करायची, साडं करायचं, हे वरून पॅक करायचं आणि लाटून घ्यायचं हलक्या हाताने. हे सगळीकडे स्प्रेड करायचं हातानेच. हे असं स्प्रेड करून घ्यायचं सगळीकडे, सारण सगळीकडे जातं आणि मग लाटून घ्यायचं हलक्या हाताने. छान पुरणपोळीसारखं वाटतंय बघा. असं छान भरपूर तूप घालून मस्त खमंग भाजून घ्यायचे अगदी. तर असे सगळे खमंग भाजून आणि करून घेते मी. अगदी पुरणपोळीसारखे आहे. तुम्हाला मी एक फोडून दाखवते बघा. मला तर असं झालं की हे स्वीट केले असते तरी चाललं असतं, <laughs> एकदम पुरणपोळीसारखे वाटले असते. खूप छान, अगदी सगळ्या एकूण एक फुलले पराठे, खूप छान आहेत. आज माझ्याकडे आली आहे माझ्या बहिणीची मुलगी सुवर्णा सातपुते, शे-, शेळके सातपुते. <laughs> ती शेळके सातपुते असं लावते, तिचं आधीचं नाव पण लावते. तर तिच्यासाठी मी खास recipe केली आहे, म्हणजे पनीर छोले पराठे तिचे आवडते आहेत म्हणून म्हटलं चल मी करते. आणि पिंकी खाऊन बघत आहे, तिला मी लाडान पिंकी म्हणते, आम्ही सगळे तिला पिंकी म्हणतो. तिचं पण यूट्यूब आहे, सुवर्ण क्षण म्हणून आहे, शाळेमध्ये झेडपीमध्ये खूप भरपूर करते ती, भयंकर म्हणजे खूप ऍक्टिव्ह आहे अगदी सगळ्यामध्ये, आणि recipe पण करते ती, आणि मुलांचं पण भरपूर अभ्यास आणि मुलांची खूप लाडकी आहे अगदी सगळ्या पालकांची आणि मुलांची. तर तिचे पण recipe चॅनल तुम्ही बघत जा, यूट्यूब चॅनल बघत जा. आणि पिंकी खा आता. दरवेळेला रियान त्रिशा असतात, ते गेलेत कोकणात, ते मस्त मजा करतायत. आम्ही पण इकडे दोघी जणी मजा करतो. तिला माहेरपणाला बोलवलंय मी, येत नव्हती, बरेच बोलवलंय.
कोथरूडमध्ये मस्त वातावरण आहे, पाऊस पडतोय आणि अशा सुंदर वातावरणामध्ये गरम गरम पराठे मी खात आहे मावशीच्या हातचे. खरं तर माझी मजा चालली आहे. सकाळी मी तांदळाचे घावण खाल्ले आणि आता मस्तपैकी छोले आणि पनीर पराठे खात आहे आणि अतिशय सुंदर दिसताना तर सुंदर दिसतातच आहे, अतिशय सुंदर प्रोटीनचा उत्कृष्ट सोर्स म्हणजे पनीर आणि छोले.
हो,
तर नक्की करून बघा, मला तर खूप आवडले. Thank you so much.
कणकेमध्ये पण आपण बेसन वापरतो, त्यातही भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळं मुलांना खूप healthy आहेत. नक्की ट्राय करा पनीर छोले पराठे.